माणसं असतील आणि रामायण नसेल तर गाव मेलेलंच आहे, बरोबर आहे? कारण शरीराला हात पाय नाक सगळं आहे, पण जीव नसेल तर जाळायचंच आहे. तसं माणसं किती जरी जास्त असतील आणि रामायण नसेल तर ती गाव मेलेलं आहे. तो एवढं छोटं गाव आहे पण जिवंत आहे. राम भक्तीत रत आहे. सर्वांचं अभिनंदन. दर्शनाचा योग प्रतिपाद्य कथेचा विषय असा आहे. आम्हाला साहेबांचं गाव एवढंच माहिती होतं आणि मुद्दाम भेटायला आलो. प्रतिपाद्य विषय अशा प्रकारचा आहे. रामचंद्र प्रभू समजून भरताला बोलवलाय. काय बोलताय? तू युद्ध धर्म सांडिसे दूषण लागे, तुझ्या वंशाला तुझ्या कुळाला बट्टा लागेल आणि बाकी सगळ्यांना त्रास होईल. देवा असं करणं योग्य नाही. हनुमंताची विनंती आहे, काही केल्यानं राम उठेल, राम उठल्यानं राम सोबत येतील, आल्यानं रावण मरेल आणि जगती तलावरती रामराज्य येईल. कारण भक्ताचा उद्देश एकच आहे, जग सुखी राहिलं पाहिजे आणि सुखी राहण्यासाठी रामराज्य आलं पाहिजे, व्यतिरिक्त होऊ शकत नाही. हनुमानजी तळमळ करतायत.
पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंजो निदे निदे नेदेसी गोळांगुळे, एकाचनी पायबळे दीने सकळ केवी मारू.
आणि देवा तुम्ही नीती धर्माच्या गोष्टी खूप केल्या हो आधी. पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंजो नेदिसी वानर ज्यावेळेस लंका धडधड धडधड भडभड भडभड जाळू लागले त्यावेळेस तुम्ही काय म्हणलात? हे बरं नाही, एकाचे पाप बळे. खरं सांगा, एकाच पाप बळ आहे का सगळ्यांचं आहे? आपल्याला वाटतं रावणच पापी आहे, राक्षस काय सप्ताह करतात का? सगळी राक्षस पापीच आहे आणि सर्वच राक्षस मारण्यासाठी देवाचा अवतार आहे. परंतु सामान्य समाजाला आदर्श कळावा म्हणून भगवंतानं सामनीतीचं विश्लेषण केलं. युद्धकांडाच्या सातव्या अध्यायामध्ये युद्धामध्ये परमार्थ हे सामनीतीचं लक्षण आहे आणि त्याचं प्रतिपादन तुम्ही केलात आणि दीन दयाळ असल्याचं दाखवलात. देवा ती दया आज कुठे गेली? भक्त पडलाय आणि तुम्ही येऊन इथं बसलात, हे योग्य नाही असं बोलताय.
ऐशा कृपाळू रघुनाथा न विसंबसी निज भक्ता, ते सकळ रणी सांडिता दयाळुता काय झाली.
ऐशा कृपाळू रघुनाथा, एवढी कृपा करणारे असणाऱ्या भगवंता, आज भक्त रणभूमीच्या ठिकाणी पडलेत आणि तुम्ही पळत इथं आलात, ती दयाळुता कुठं गेली? कारण तुमचं तुम्ही आठवा. कौशल्या सुद्धा काय म्हणली होती, आठवी आपुले पूर्व वचन होईन कौशल्येचा नंदन. देवा तुमचंच वचन आहे, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी, आणि तुम्ही दुर्जनाला मोकळं सोडलं, भक्त रस्त्यात सोडले आणि घरी येऊन बसलात देवा, हे अजिबात बरं नाही. खरं सांगा, राम आले होते का? फक्त वाटलं होतं हनुमंताला आलेत. भक्तासाठी देवासोबत भांडण करणारा महात्मा हनुमान आहे, जगासाठी एवढी मोठी तळमळ आहे, म्हणून त्याचं गावोगाव मंदिर बांधलंय बरं का. कारण त्याच्या दारात आलं, त्याच्याशी ओळख झाली तर यमापासून सुटका निश्चित होते. पण लोकांना यमाची हौस आहे, <laughs> बरोबर आहे. लोकांना आजकाल पाहून पण फक्त कोणाशी करा वाटायला, यमाचा पाहुणा, म्हणून तर मंदिरावर येत नाही. गावोगाव मंदिराला जाळ्या लागण्याची कारण काय? या प्रत्येकाला वाटायला यम राजा माझं किती स्वागत करेल, त्याच्यासोबत काय आनंद असेल. मार खाताना कळतो, एरवी लक्षात येत नाही, सांगून सुद्धा डोळे उघडत नाहीत.
स्वर्गी चिंतिती सुरवर रावणा मारील रामचंद्र, बंद सोडवील समग्र निरंतर वाट पाहती.
अहो देवा, स्वर्गातली सुरवर देव लोक तुमची वाट पाहतायत, केव्हा भगवान येतील, रावणाला मारतील आणि त्याच्या जाचातून आम्ही सुटू. अहो देवा, वाट बघणाऱ्यांची थोडी काळजी घ्या, थोडा विचार करा, नाहीतर सगळ्यांचीच वाट लागेल. देवा तुम्ही कृपा करा, विनंती बजरंग बली करताय.
ऋषी वाल्मिकाचे भाष्य अनागत अति सुरस, राम मारील रावणास त्या बोलास साच करी.
कसं आहे, हनुमानजी आधी दरडवले, नाही आला तर शेपटात बांधून नाही. पण रामचंद्र प्रभू बोलतच नव्हते, कारण राम नव्हतेच. हनुमंताला वाटलं कसं आहे, समोरचं ऐकत नसेल तर शेवटी विनंतीपर्यंत यावं लागतं. दादागिरी प्रेम असेल तर दादागिरी, प्रेम नसेल तर. हनुमंताला वाटलं मला किंमत देत नाहीत, माझ्यामुळे उठत नाहीत. पुन्हा त्यांचं खानदान सांगितलं, सूर्यवंशाला बट्टा लागेल देवा तुम्ही जर असे बसलात तर. तरी काही बोलत नाहीत. त्यावेळेस पुन्हा विचार केला, भक्तासाठी तरी उठा. नाही विचार केला, तुम्ही कृपाळू आहात देवा, आता तरी उठा. नाही विचार केला. त्यावेळेस म्हणले आपला मान पडत. मग रामा तुमचं वचन आहे, बोलिले वाल्मिक.
देवा वाल्मिकाचा पुरावा दिला. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा हरिपाठात दिलेला आहे. कुठं दिलाय? कारण माऊलींना वाटलं लोक आपलं ऐकायचे. माऊलींनी तर सांगितलं हरिमुखे म्हणा आणि पुण्याची गणना, पण लोकांना वाटेल उग म्हणायला लागले. लोक विश्वास आपल्यावर ठेवायचे नाहीत म्हणून माऊलींनी सांगितलं पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक. मी म्हणत नाही म्हणले, वाल्मिकांनी सुद्धा हेच सांगितलंय, नामेची तिन्ही लोक, नामानं त्रिभुवनाचा उद्धार होतो. इथं माऊलींनी हनुमंतानं सुद्धा वाल्मिकाचा पुरावा दिला, म्हणजे वाल्मिक ऋषीचा अधिकार लक्षात येतो. माऊली सुद्धा वाल्मिक ऋषींचा पुरावा देतात आणि बजरंग बली सुद्धा वाल्मिक ऋषींचा पुरावा देऊ लागले. देवा आमचा मान पडत नाही ना, त्या वाल्मिकाचा तरी मान ठेवा. राम मारील रावणास या बोलास. देवा आमचा विषय सोडा, पण त्यांचा तरी शब्द खरा करा. उठा धनुष्यबाण घ्या आणि एवढा रावण मारा.
प्रतिपाळावे वेदासी संरक्षावे पुराणासी नुलंगावे ऋषिवचनासी प्रतिज्ञा ऐसी श्रीरामा.
वा. रामा तुमची प्रतिज्ञा आहे कोणती? प्रतिपाळावे वेदाचं प्रतिपालन करणं, संरक्षावे पुराण असे. होय, पोती पुराण संरक्षण झालं पाहिजे की नाही? माणसं फराकच बंद पाडून घरी झोपायला तर टरा घुरत येत महाराज, काय होईल याची चिंता <laughs> अवघड आहे. साप असा बसावा आणि उंदीर त्याच्या खाली खेळावा. त्या उंदराला कळत नाही महाराज, त्याला वाटतं किती मस्त सावली आहे, पण ती शीतल होईल केतुली मुशकासी. माऊली म्हणतात सर्पफणीची सावली, सापाच्या फणीची सावली जशी गोड उंदरासाठी नाही, तशी रामाशिवाय जो जीव आराम करतो तो किती आराम आहे त्याचा त्याला पत्ता नाही आहे. असो संरक्षावे पुराणासे, नुलंघावे ऋषी वचनासे. ऋषीच्या वचनाचं उल्लंघन करू नये, देवाची प्रतिज्ञा आहे आणि तीच आपली सुद्धा आपल्यासाठी आदर्श देवाचं चरित्र आहे. देवानं जे केलंय ते आपल्याला करायचंय. रामचरित्राचा विषय असा आहे, त्यामुळे आपणही मोतीराम महाराजांचं उल्लंघन नाही केलं पाहिजे, माधव बाबांचं उल्लंघन नाही केलं पाहिजे. येण्याची पंथे चालू जाता न पडे गुंथा कुठे काही. विचार करा रामा, तुम्हीच जर असं आडराम धरलं तर सामान्याला काय कळेल? देवा वेदाचं प्रतिपालन करा, पुराणाचं संरक्षण करा आणि ऋषी वचनाला सत्य करा. उठा रावण मारा.
ते प्रतिज्ञा साच करी रावणा ते जीवे मारी. शरणागताचा कैवारी निज भक्ता करी उल्हास.
ते प्रतिज्ञा साच करीन रावणा ते. आणि रावणाला जीव मारल्यानंतर आमची मजाच मजा आहे. झाले राम राज्य काय उनी आम्हासी. आमचा दुश्मन कोण आहे खरं सांगा? रावण रामाचा दुश्मन आहे का भक्ताचा आहे? प्रामाणिक सांगायचं, कोणाचा आहे? रावण दुश्मन कोणाचा आहे? रामाचा असता तर समोरासमोर आला असता. रामाचा दुश्मन असता तर समोरासमोर आला असता. कधी आला रावण समोर? सीतेला घेऊन पळाला. लंकेत जाऊन जे लपला ते पुन्हा शेवटी मरतानाच आलाय बर का. मध्ये दोन तीनदा आला, प्रत्येक वेळीच पळाला. तो रामाचा शत्रू नाही, आपला शत्रू आहे. आज माणसात माणूस नाही याचं कारण अहंकार. अहंकार कोण? रावण आहे. आज माणूस महाराज महाराज एकूण एकाचे वाकडं बघत आहेत, तुंबून बघत आहेत, कोणामुळं? म्हणजे शत्रू कोण आहे? अहंकार आहे. रामा हा आम्हाला त्रास देतोय, बरोबर आहे. हनुमंताच्या मंदिरावर माणसं का येत नाहीत? अहंकार आहे. रामाला मानणारे सगळे येतात, पण ज्याच्यात रावण घुसलाय ते मंदिरावर येत ते असं मारक्या बैलासारखं तुंबून बघत आहे लांबूनच. <laughs> याच कारण रावणा रामा रावण आमचा शत्रू आहे आणि तेवढा शत्रू मात्र तुमच्याशिवाय मारला जाणार नाही. बाकी आम्ही बघून घेऊ. देवा उठा, विनंती बजरंग बली करताय.
अशोकवनिके माझारी अडकली सीता सुंदरी. तीसी सोडवणी झडकारी अभिषेक करी विभीषणा.
अशोक वनाच्या ठिकाणी माता सीता अडकलेल्या आहेत. आता हनुमंताने विचार केला, ऋषी वचनाला बी किंमत देणार, खानदानाचं सांगितलं तरी उठणार, बायकोच तरी बोलून बघू, बरोबर आहे. अशोक वनिके माझारी अडकली, तिला तरी लवकरात लवकर सोडवण्यासाठी काही करा देवा, पण तेव्हा तुम्ही चला. विनंती बजरंग बली. यातून खूप काही शिकण्यासारखं आहे बरं का. शेवटी राम सोडून उठत नाही. माझ्यात खूप ताकद आहे, मीच जाऊन राम रावण मारतो म्हणतात का? हे कळलं पाहिजे, काय सोडू नये आणि काय सोडावं, एवढं कळलं की जीवनात यश आलं. विषय असा आहे.
तुझी आन रघुनाथा पाऊलही न घालवे सर्वता.
वा,
तुझा वीण आम्ही सकाळ सकळ व्रता असारता भूमिभार.
माणसाला काहीच रामायणातलं नाही कळू द्या, एवढं ही ओवी एकच कळावी. रामा तुझ्याशिवाय पाऊल सुद्धा टाकत कोण बोलतंय? एवढी पर्वत एकट्यात उचलण्याची ताकद आहे. रावणाच्या दाढीपासून माडीपर्यंत एकटाच जाळून येतो. एवढा बलवान म्हणतोय रामा तुझ्याशिवाय मी पाऊल सुद्धा टाकणार, तुझ्याशिवाय मी व्रथा आहे. आणि दोन पायल्या तुरी जरी जास्त झाल्या तर माणसं म्हणतात कष्टाशिवाय काय खरंय, देवन खेळ काय खरंय. दोन पायल्या तुरी जास्त झाल्या तरी इतका अभिमान येतो, अहंकार शेवटी रावण आहे. आणि आपण भक्त कोणाचे आहेत? रामाचे आहेत, एवढं कळलं पाहिजे. तुझं विन आम्ही सकळ व्रथा. नाही तर बरीच माणसं म्हणतात रामायण वाचून आमचं आम्हाला काहीच गरजच नाही हो. होय मुंडे साहेब, रामायणाची आम्हाला गरजच नाही असेही माणसं ऐकलेत आम्ही. ते केवळ अज्ञान आहे. काय आहे? अज्ञान आहे. हनुमानजी म्हणू लागले, भगवंता तुमच्याशिवाय आम्ही फक्त पृथ्वीवर ओझ आहोत. आणि खरंय ना, दगड किती आहेत पण लोक पाणी कोणाला घालतात? राम राम बाबा म्हणतो म्हणूनच की, बरोबर आहे की? का दुसरं कोणाला पाणी, बापाला पाणी देणार? <laughs> विषय कशाचा आहे? देवा तुझ्या नावामुळं, तुझ्यामुळं हे सामर्थ्य आहे आणि तू कृपा कर, लवकर चल, विनंती करतायत.
किती पाहासी निर्वाण कासयासाठी धरिसी मौन. तुझ विण न करी गमन येथेची प्राण आता सोडीन.
देवा तुझ्याशिवाय उठणार नाही, तुझ्याशिवाय जाणार नाही, कारण देवाशिवाय काय हो? हरिविना जन्म. एवढं कळतंय म्हणून सोडित नाही. आणि ज्याला कळत नाही सहा सहा महिने पारावर येत नाही महाराज. <laughs> काही जण ते लग्नात बूट घालून येते, ते मेल्यावर थिरडी टिकीत येत पुढे, एरवी मध्ये येतच नाही. अशी बरेच अज्ञानी जीव आहेत. सांगण्याचा विषय, ज्ञानी असणारे हनुमानजी म्हणू लागले, देवा इथंच जीव सोडील पण तुझ्याशिवाय उठणार नाही, जाणार नाही, जगणार नाही. हनुमानजी बोलतायत.
नमना तुझिया पायासी लोटांगणा चरणासी. बहुत झाली कासाविसी रणी युद्धासी न वाचता.
होय, अधिकाऱ्याच्या पुढे शेवटी पायाच पडावं लागतं. नमन तुझिया देवा, तुझ्या पायाला माझं लोटांगण.
लोटांगण चरणासे बहुत झालो, खूप कासावीस झालो देवा. तू उठाव एवढा प्रयत्न केला, पण आता शेवटी हातबल झालो. मोठ्याच्या पुढे माणूस हातबल असतं महाराज. विनंती करून बघितली, राग राग करून बघितलं, शेपटात बांधतो म्हणून बघितलं, पण प्रतिसादच नाही. बाप प्रतिसाद देत असेल तर लेकरू म्हणतो घोडा हो, बरोबर आहे. लेकराचा घोडा बाप होतो कधी प्रेमात, पण बापच तिकडून रागात आल्यानंतर लेकरू आधीच रडत येते मारण्याच्या. शेवटी हनुमानजी भक्त आहे, भगवंतानं लाड पुरवला तरच ना. बहुत झालो कासावीस, परंतु देवा तुम्ही उठत नाहीत, कारण काय आम्हाला कळत नाही, आम्ही अज्ञानी आहेत, विनंती करतात.
अश्रू आले दोही डोळा, गात्रे कापती चळचळा.
वा,
सर्वांगी श्वेत कल्लोळा चालिला, कपी विकळ जाऊ पाहे.
जीवनात काय शिकावं हनुमंताकडून? महाराज राम बोलत नाहीत असं नुसतं वाटलं तर शरीर लटलट लटलट कापू लागलं, डोळ्यातून पाणी येऊ लागले. कारण आपुला तो एक देव करुणी घ्यावा. तो देव बोलत नसेल तर माणसाला भीती वाटली पाहिजे. प्रत्येक कर्म करत असताना देव रुसणार नाही याची चिंता वाटली पाहिजे. लोकांना चिंताच राहिली नाही. माणसं जगायलेतच फक्त बायकोला खुश करण्यासाठी, लेकरांना खुश करण्यासाठी. तिसऱ्या पात्राचा प्रवेशच नाही जिंदगीत. बरोबर आहे की? तिसऱ्या पात्राचा प्रवेशच नाही. एवढा ज्ञानी समाज आहे मायबापांनो. राम एक मिनिट फक्त बोलले नाही, हनुमानजी किती घाबरले. शरीर असं थरथर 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 कापताय, डोळ्यातून घळघळ घळघळ पाणी येऊ लागलं. कारण जो देव मिळावा, जो ज्या देवानं लळा पाळावा तो बोलत नाही. हनुमानजी चिंतेनं व्यथित झाले.
देखता कपीचे चिन्ह, श्रीरामी प्रेम गहना.
वा,
भरत झाला मूर्छापना, देह भावासी जाण विसरला.
कधीतरी विचार करावा. हनुमंताचं ते लक्षण बघितलं आणि भरत श्रीरामासी प्रेम गहन, एक झाडाचा पाला खाणार वानर देवावर एवढं प्रेम करत, एवढं. आजकाल माणसं रामायण सोडून एका झटक्यात एकदाच आडवं बोलून बघा कोणाला बी, पुन्हा सहा महिने माणूसच येत नाही. बरोबर आहे की नाही? शहाणा उठत नाही. महाराज कुठून उठावं? राम नाही तिथं बसूच नाही, आणि राम आहे तिथून उठूच नाही, एवढं कळावं. आणि ते हनुमंताला कळलं, हे भरताला कळलं. श्रीरामावर एवढं प्रेम असणारा हनुमान बघितला आणि भरताच्या अंतकरणात प्रेमाचा उफाळा दाटून आला. भरत काय करताय?
नाठवे देह देह वृत्ती, नाठवे वर्णाश्रम जाती, ना आठवे स्वजन संतती जडली वृत्ती श्रीरामी.
वा, आणि कसं आहे महाराज, आपण सारखे हनुमंताची ती राम प्रेमानं भरलेली अवस्था बघितली आणि बघितल्याबरोबर भरताची झाली काय तात्काळची दशा. नाठवे देह गेह व्रती. काय काय विसरलं भरताचं? देह विसरला, घर विसरलं, घरावरची वृत्ती विसरली, वर्ण विसरला, आश्रम विसरला. वर्ण वर्ण कोणता आहे? क्षत्रिय वर्णातला भरत आहे. आश्रम कोणता आहे? गृहस्थी आश्रमातले भरत आहेत. आजकाल लोकांच्या डोक्यातली जातच जाईना महाराज. एक सांगू का, या मंदिरावर पाय टाकल्यानंतर आणि कपाळाला बुक्का लावल्यानंतर ज्याच्या जात लक्षात राहते त्याच्या एवढा नालायक नाही, त्याच्या एवढा नालायक दुसरा कोणी नाहीच. कारण या संप्रदायाचा मालक असणारे माऊली न पाहे याती
कुळाचा विचार
भक्त करुणा कर.
ज्ञानाबाई
आपल्या एका मूर्खपणामुळं जातीच्या एक रामभक्त जर दुखावला गेला ना तर जीवनातलं सगळं तप मातीत गेलं महाराज, मातीत गेलं, मातीत. त्यामुळे जीवनात लक्षात ठेवा, आम्ही फक्त रामभक्त. डोळा एकच लोगो असावा, कोणता? आम्ही फक्त राम भक्त. आणि या वृत्तीला भरत मिळालाय, विषयाच्या बाहेर अजिबात नाही. भरतजी एकरूप झाले असं सांगतात.
नाठवे क्रियाकर्म नाठवे धर्माधर्म नाठवे रूपनाम भरत सप्रेम पडियेला.
भरताला काय काय आठवत नाही? नाठवे क्रिया कर्म, धर्म अधर्म. कारण भरत सप्रेम, प्रेमच इतकं कोंदून भरलं की काही आठवण्याची गरजच नाही, कारण विसर त्याचा पडलाच नाही असं सांगतात.
येरीकडे कपिनंदन झाला ती विस्मयापन्न. श्रीराम न होऊनिया कोण मज संपूर्ण लक्षेना.
राम प्रेमानं कोंदून भरलेला भरत धाडकन मूर्छित पडलेला बघितला. हनुमानजी म्हणले नेमकं कोण आहे? लक्षात घ्या, चोवीस तास हनुमानजी कोणाला पाहत होते? आता दृष्टी पुढे
ऐसा
चोवीस तास आवडे निरंतर त्याला चकली व्हावी इतका भरत आणि राम सारखे होते महाराज, एवढे सारखे होते. हनुमानजी विचार करतायत निश्चित राम नाही कोण आहे लक्षात येत नाही.
दिसे श्रीराम सादृश्य देही, एक अंश उना नाही. रूप लावण्य गुण काही उणे नाही श्रीरामा.
दिसे श्रीराम सादृश्य देही, रामासारखा देहाचा दिसतोय, एक अंश सुद्धा रामापेक्षा वेगळा. महाराज राम आखा कळत होता बर का हनुमंताला. सुंदरकांडातल्या एकोणतीसाव्या अध्यायात सीतेनं राम विचारला, थोडं उशीर व्हायले का, आम्हाला कल्पना देत जावा बरं वेळेची वगैरे. श्रीराम सादृश्य देही आणि एक अंश उणा नाही, मग कोण आहे नेमकं लक्षात येत नाही असं सांगतात.
ठाण मान नेटका मेघश्याम तनु देखा, कासे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजिरे.
ठान मान नेटका मेघश्याम, जसा राम तसा भरत आहे, कोण आहे हनुमंताच्या लक्षात येत नाही.
कपी विचारी मनात तव भरत झाला सावचित, गालोनी लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
एवढा हनुमानजी विचार करतात तेवढ्या वेळात मूर्छित पडलेले भरतजी सावध झाले. मग झाडाचा पाला खाणारा एक वानर आहे. हनुमानजी म्हणजे कोण आहे? एक वानर आहे, पण चक्रवर्ती सम्राट भरत आहे. आजही अयोध्येचा कारभार कोणाकडे? गावात जात नसतील तरी कारभार कोणाकडे? पण तो चटकन पाया पडले कोणाच्या? हनुमंताच्या. हनुमानजी अंगावर यायले आणि भरतजी का? भाव महत्वाचा आहे. हा रामाचा वानर आहे म्हणून त्याच्या भरतजी पाया पडतात असं सांगताय.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत, रामाज्ञेसी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
तू रामाचा वानर आहेस आणि राम सेवित सर्वदा, राम आज्ञेच्या अंकित आहेस म्हणून वंदन. आजकाल लोक मोठी गाडी असेल आणि इस्त्रीचे कपडे असतील महाराजाचे तरच पाया पडतात, नाही तर महाराजाच्या गावातले रामायण वाचणार सांगणार राहिली तर बघतच नाही तो, त्याला येड्यात काढते. आणि शपथ सांगू का, तुम्ही ऋषिकेशच्या महाराजाच्या जरी पाया पडलात आणि गावच्या गावच्याकडे वाकडं बघितलात, तुमचं वाटोळच होतंय. आईची शपथ सांगतो, गावच्याला सन्मान देता आला पाहिजे, पण कोणाला? रोज रामायणाला येणारा. अहंकारी नसावा. गावच्यानं पण विचार करायचा, अहंकारी नको, आपण रामभक्त आहोत याचा विचार असला पाहिजे. हनुमानजींच्या भरतजी पाया पडतात.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू, भजनहीन महामंदू, नायके श्रीराम कथा गंधू, अभाग्य सिंधू मी एक.
हनुमंता तुम्ही भाग्यवान आहात कारण भजनात आहात, मी अभाग्य आहे कारण भजनात मी भजनही नाही, मी महामंद आहे. खरंच आहेत का? ही विनम्रता भरताची आहे. कारण कसं आहे, प्रत्येक जण भजनानं नटलेला पाहिजे बरं का. प्रत्येक जणाला वाटलं पाहिजे समोरचा माझ्यापेक्षा जास्त भजन करतोय. तुम्ही विचार करा, धंदेवाले कधी सांगतात का आमचा धंदा भारी तुमच्यापेक्षा चाललाय म्हणून? ते दुसऱ्यालाच किंमत देतात, दुसऱ्याचाच मोठेपणा गातात. संसारिक लोक शेतातली पट्टी आपली जास्त झाली तरी कमी झाली म्हणतात ना, आणि शेजाऱ्यालाच म्हणतात तुमचं चांगलं चालू आहे. तसं भजनात करायचं. तसं कुठं करायचं? तुमचं भजन मोठं आहे म्हणून आम्ही तुमच्या पाया पडतो, तुम्हाला वंदन करतो, असा विषय परमार्थाचा असला पाहिजे. भरतजी हनुमंताला वंदन करतात आणि मी भजन मंद आहे विनम्रता दाखवतात.
नायके श्रीरामाचे नाम, नाटवे श्रीरामाचे कर्म, न देखे श्रीरामाचे प्रेम, भजनाधम मी एक.
भरतजी म्हणू लागले मी भजन आधम आहे. भरतजी भजन आधम नाहीत, पण भजन आधमाची व्याख्या कळली पाहिजे. कोणकोणती? नायके श्रीरामाचे नाम, ज्याला श्रीरामाचं नाव कळत नाही, ज्याला श्रीरामावर प्रेम नाही आणि ज्याला श्रीरामाचं कर्म करण्याची इच्छा नाही. रामायणाला याचं म्हणलं की तोंडावर बारा वाजते, राम राम म्हणलं की मारक्या बैलासारखं बघतंय. आणि तिसरा प्रकार कोणता? प्रेम. रामावर प्रेम नाही, त्याला मंदिर बांधलं तरी ते म्हणते काय होतंय मंदिर बांधलेलं ना. अशा प्रकारचे जे नमुने असतात त्याला भजन आधम म्हणावं, पापी म्हणावं. अशा प्रकारे पाप्याची व्याख्या ग्रंथ करते सांगू लागलेले आहेत.
तू.
पुंडरीक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव. तुका.